तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 10 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की आई बाबा नंदिनीसाठी भांडत असतात. बाबा जीवा किती वाईट आहे हे सांगत असतो आणि आई जीवाच्या सपोर्टमध्ये असतात. आई नंदिनीला म्हणतात, नंदिनी अगं कबूल कर, तू जीवाच्या प्रेमात पडली आहेस. तू आधीची नंदिनी असली असतीस ना तर हे सगळं सोडून तू कधीच निघून गेली असतीस. जीवाच्या समोर थांबली पण नसतीस तू. तू थांबली आहेस, त्याला बघतीये, त्याची काळजी घेते, म्हणजे कळतंय का? नंदिनी, 21 दिवसांचं व्रत घेतलंय त्यांनी आणि मला पूर्ण खात्री आहे ते तुला जिंकणारच आणि तू त्यांच्यासोबत जाणारच. आईची एवढी खात्री बघून नंदिनीलाही वाटत असतं की हो, आपलं प्रेम आहे आणि आपण प्रेमाची कबुली द्यायला हवी. तर थोड्या वेळाने बाबा बाहेर व्यायामासाठी बसलेले असतात. जीवा त्यांच्या शेजारी येऊन बसतो. बाबा डोळे उघडतात आणि समोर बघतात. बाबा विचारतात, तू इथे? जीवा म्हणतो, तू नाही हो, ओम म्हणा ओम. बाबा डोळे बंद करतात आणि ओम म्हणायला लागतात. बाबांना एकदम आठवतं की जीवा आपल्या शेजारी आहे. बाबा पुन्हा डोळे उघडतात आणि जीवाला ओरडतात आणि म्हणतात, तू इथे काय करतोयस? जीवा बाबांशी जवळीक वाढवण्याचा, मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. आता जीवाचे हे सगळे प्रयत्न कसे सफल होत आहेत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ वसू रम्या यांना म्हणतो, मला माहिती आहे ना 16 डिसेंबरला त्या व्हिडिओमध्ये सगळे फोटोज तुम्हीच आणले असणार, मला पूर्ण खात्री आहे, नाहीतर पेनड्राईव्हमध्ये फोटो येणार तरी कुठून? वसू म्हणते, ए पार्थ, ते तुझं गट फिलिंग आहे हा, तुझ्याकडे पुरावा वगैरे काही नाही आहे, पुरावा असेल ना तरच बोल तू. पार्थ म्हणतो, पुरावा पुरावा शोधले ना तर खूप मिळतील आणि मी पुरावा शोधणारच आहे, आता मी गप्प बसणार नाही. आता तुम्ही विरुद्ध मी असा सामना होईल आणि वाट बघा आता. मी फक्त मात देत नाही, मी बोलून दाखवत नाही, करून दाखवतो. मात देऊन मोकळा होऊन जाईल. Check and mate. Parth तिथून निघून जातो. वसू रम्याला म्हणते, ए रम्या, सिनेमन कॉफीचा डीपी ठेवायची काय गरज होती? रम्या म्हणते, आणि तू तू का कबूल केलंस? वसू म्हणते, अगं कधी कधी कबूल करावं लागतं आणि त्याला फक्त एकाच अकाउंटबद्दल माहिती आहे ना, आपण तर 50 अकाउंट करून ठेवलेत निगेटिव्ह कमेंटसाठी, त्याला कुठे काय कळणार आहे? रम्या म्हणते, पण आई त्याला संशय आला त्याचं काय करायचं आता? वसू म्हणते, काय करायचं ना मी सांगते. हे बघ, ती काव्य कशी गोड गोड बोलून सगळ्यांचा विश्वास जिंकतेय, आता तसं तू करायचंय, सगळ्यांशी गोड गोड बोलायचं आणि सगळ्यांना आपल्या खिशात टाकायचं. मला मान्य आहे तुला आशाचा राग येईल, पिऊवरती चिडचिड होईल, पण राग चिडचिड करायची नाही, फक्त गोड गोड बोलत राहायचं. बघ सगळं आपल्याला हवं ना तसंच होणार. रम्या चिडचिड करते आणि चेसबोर्ड सगळं उधळून लावते. वसू म्हणते, शांत हो, सगळं तुझ्या मनासारखं होईल. रम्या वसूला मिठी मारते आणि रडायला लागते. तर दुसऱ्या दिवशी काव्या आंघोळ करून येते आणि साडी नेसून छान तयार होते. काव्या मनात म्हणते, पार्थ देशमुख, आता मला बघून तुमची विकेट पडणारच. आता येते काव्या 2.0.
तर इथे नंदिनीच्या घरी नंदिनीचे बाबा आई दोघंही नाश्त्यासाठी बसत असतात आणि तेवढ्यात बाबांना ऑफिसमधून फोन येतो आणि एक व्हिडिओ व्हायरल झालाय तो बघा म्हणून सांगतात. बाबा तो व्हिडिओ बघतात आणि खूप चिडतात. बाबांना राग आलेला असतो. जीवा सोशल मीडियावरती आपलं घर दाखवतोय, आपल्या नंदिनीची बदनामी करतो असं त्यांना वाटतं. बाबा चिडचिड करायला लागतात. आई म्हणतात, अहो असं करू नका तुम्ही, जीवा काही चुकीचं करत नाहीये, त्याची बायको रुसली आहे ना म्हणून तो मनधरणी करतोय, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. बाबा म्हणतात, नाही, या सगळ्यामुळे आपल्या नंदिनीला त्रास होतोय, आता मी त्याला सोडणार नाही. बाबा जीवाशी बोलण्यासाठी बाहेर जातात. तर इथे नंदिनीने पार्थला फोन केलेला असतो. नंदिनी पार्थला विचारते, काव्या पोहोचली ना तिथे? तिथे सगळं ठीक आहे ना? सुरळीत आहे ना सगळं चालू? कसं चालू आहे तिथे सगळं? पार्थ सगळं सांगतो. पार्थ म्हणतो, हो चांगल्या व्यवस्थित पोचलेत आणि त्यांचं छान स्वागत झाले. आमच्या आईबाबांनी स्वतःची मुलगी घरी परत आल्यासारखं स्वागत केले. पण मला या सगळ्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, कारण काव्याला बघितलं की मला 16 डिसेंबरची आठवण येते. काहीही झालं तरी मी तो दिवस विसरणार नाही. नंदिनी म्हणते, हो पण तुम्ही एकदा प्लीज विचार करा ना काव्याचा, प्लीज तुम्ही मूव ऑन व्हा आणि काव्याचा स्वीकार करा. पार्थ म्हणतो, ते सगळं सोडा हो, मला एक प्रश्न पडलेला आहे, त्या पेनड्राईव्हमध्ये फोटो आले तरी कुठून? म्हणजे ती एवी मी बनवली, आयडिया तुमची होती, तुम्ही एडिट केलं होतं, पिहूने शूट केलं होतं, मी व्हिडिओ व्यवस्थित तयार केला होता आणि हे सगळं करताना कुठेच ते फोटो नव्हते. मग व्हिडिओमध्ये फोटो आले कुठून? म्हणजे याचा अर्थ कोणीतरी पेनड्राईव्हसोबत छेडछाड केली आहे, पण कोणी केलं असेल? नंदिनी म्हणते, हो त्या दिवशी तर मी या सगळ्याचा विचारच केला नव्हता. पार्थ म्हणतो, नाही मी विचार केलाय आणि मी ठरवले, हे सगळं ज्याने कोणी केले ना त्याला मी शोधून काढणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नंदिनी म्हणते, मी तुमच्यासोबत आहे, काही मदत लागली तर मला सांगा. पार्थ ठीक आहे म्हणतो ना. नंदिनी फोन ठेवते. नंदिनीला बाहेर बाबांचा आवाज येतो. नंदिनी बाहेर धावत जाते. तर इथे बाहेर जीवा व्लॉगची प्रॅक्टिस करत असतो, व्लॉग बनवत असतो आणि तेवढ्यात तिथे बाबा येतात. बाबा खूप भडकलेले असतात. बाबा जीवाला काही बोलणार तेवढ्यात जीवा म्हणतो, मी तुम्हाला डिस्क्लेमर देतो, लाईव्ह चालू आहे, मला मारायचा वगैरे विचार करू नका. काय ना असे मारामारीचे व्हिडिओ असतात ना लगेच व्हायरल होतात, उगीच तुमची बदनामी होईल ना, त्यामुळे तुम्हाला जे बोलायचं ना ते नीट बोला हां. जीवा पुन्हा व्हिडिओ चालू करतो. त्यामुळे बाबा जीवाला काहीच बोलत नाही. बाबा आई आतमध्ये जातात. नंदिनी म्हणते, का हो तुम्ही माझ्या वडिलांची मस्करी करता का? हे असं सगळं करायची काय गरज होती? तुम्हाला कुठल्याच बाबतीत सिरियसनेस नाही का? तुमच्या आईबाबांची कोणी अशी मस्करी केली असती तर चाललं असतं? जीवा म्हणतो, हे बघा नंदिनी, मी व्लॉग बनवत नव्हतो, मी ऑनलाईन नव्हतो, पाहिजे असेल तर तू चेक कर ना, मी फक्त व्लॉगची प्रॅक्टिस करत होतो. नंदिनी जीवाचा मोबाईल घेते आणि चेक करते. जीवा म्हणतो, नंदिनी एवढासुद्धा विश्वास नाही राहिला का? नंदिनी म्हणते, विश्वास अविश्वासाच्या गोष्टी तुम्ही करू नका.
अहो, हात जोडून तुम्हाला विनंती करते, बंद करा हे सगळं आता, जा तुम्ही तुमच्या घरी. जीवा म्हणतो, नाही जाणार आहे मी माझ्या घरी. जोपर्यंत तू माझ्यासोबत येत नाही तोपर्यंत मी अजिबात इथून जाणार नाही आहे. नंदिनी म्हणते, 16 डिसेंबर माझ्या लक्षात आहे, त्यामुळे मी काय तुमच्यासोबत येणार नाही. जीवा म्हणतो, माझ्या पण लक्षात आहे, पण ते सगळं करून काय मिळणार आहे? रडून पडून काही होणार आहे का? नंदिनी म्हणते, तुम्हाला सगळं काहीच वाटत नाही का? सगळं हसण्यावरी घालवता. जीवा म्हणतो, हसण्यावरी घालवतोय कारण मला दुःख दूर लोटायचंय. दुःखामध्ये राहून झाले, रडून झाले, सगळं करून झाले, पण याचा काही उपयोग नाही मला कळलंय. दुःख जर दूर लोटायचं असेल ना तर मला हसावं लागणार आहे, त्यासाठी मी हसतोय. आणि प्रेमामध्ये वेळ हवंच ना, शहाणपण कुठल्याच कामाचं नाही, म्हणून मी हे सगळं करतोय. नंदिनी जात असते. जीवा म्हणतो, नंदिनी इतका राग आलाय का? जर इतकाच राग आलाय तर मग का वरण भात पाठवला होतास? नंदिनी काहीच बोलत नाही, निघून जाते. जीवाला माहिती असतं की नंदिनीला आपली खूप काळजी वाटते. जीवा तिच्याकडे बघत राहतो. तर थोड्या वेळाने आई, बाबा, नंदिनी आतमध्ये आलेले असतात. बाबांची चिडचिड होते. बाबा आईला सगळं सांगत असतात. 16 डिसेंबरला काय काय झालं ते सगळं सांगतात. आणि आई, काव्या, जीवा यांनी आत्तापर्यंत काय काय सोसलं हे सगळं सांगतात. आई, जीवा, काव्या यांच्या सपोर्टमध्ये असतात. आई जे बोलत असतात ते नंदिनीला पटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.